समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज की जय. संत श्री गजानन महाराज हे असंख्य भक्तांचे आराध्य दैवत आहेत. अशा श्री गजानन महाराजांच्या सेवेत जवळजवळ दोन तपांपेक्षाही अधिक काळ मग्न राहणारे उल्हासनगर येथील श्री गजानन महाराज मठाचे संस्थापक, उल्हासनगर ते शेगाव पदयात्रा करून असंख्य भक्तांना या वारीमध्ये सामावून घेणारे, सुंदर अक्षराचे काव्य प्रतिभेचे देणे लाभलेले श्री गजानन विजय ग्रंथ आपल्या सुंदर मोत्यांसारख्या अक्षरात लिहून इतरांना ग्रंथ लिहिण्याची प्रेरणा देणारे विनम्र शांत वृत्तीचे श्री बाळकृष्ण गुलाराम कुलसंगे यांना भक्तगण आदराने बाळाभाऊ म्हणून पुकारतात. या बाळाभाऊंनी स्वानंद मठ डोंबिवली येथील स्वामी अच्युतानंद यांच्या आज्ञेवरून श्री गजानन सप्तशती लिहिली. एकवीस दिवसात एकवीस अध्याय पूर्ण होऊन हा श्री गुरुमाऊलींचा प्रसाद आज प्रत्येकाच्या देवघरात, प्रत्येकाच्या हृदय मंदिरात विराजमान झालेला आहे. त्याच श्री गजानन सप्तशतीचे पारायण करण्याचा हा छोटासा प्रयत्न. समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज की जय.